Ner येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांनी औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण येथील संतपीठातील कार्यक्रमात कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांनी शाळा उघडण्याकरिता लोकांकडे पदर पसरून भीक मागितली असे वक्तव्य केल्यामुळे या महापुरुषाचा अपमान करणाऱ्या चंद्रकांत पाटील यांच्या बॅनरवर जोडे व लाथा मारून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी निषेध केला. यावेळी उद्धव ठाकरे गटाचे रविपाल गंधे, नितीन माकोडे, खुशाल मिसाळ, स्नेहल भाकरे, प्रमोद राणे, सुधाकर सरोदे, निखिल गोपाल चव्हाण, बाबाराव राठोड, चंद्रकांत तन्मने, अनिल महाजन, आशा मिसळे यांच्यासह अन्य शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ दरोईसह संतोष परदेशी, विदर्भ न्यूज, Ner.
अर्वाच्य अशा भाषेमध्ये ज्याची सीमा महामानवाच्या बद्दल काय बोलायला पाहिजे ती सीमा त्यांनी ओलांडली. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, भारतवर्षामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगेबाबा, शिवाजी महाराज या महापुरुषाकडे मोठ्या आदरानं पाहायला जाते. परंतु काल चंद्रकांत पाटील यांनी बोलत असताना बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिराव फुले यांनी महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांच्या मुलांसाठी जे शाळा उभ्या केलेल्या आहेत ह्या भीक मागून केलेल्या आहेत असे त्यांच्या वाणीमधून शब्द निघाले आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पार्टीच्या वतीने त्याचा त्या शब्दाचा, त्यांच्या अर्वाच्य अशा भाषेचा निषेध संबंध महाराष्ट्रभर केला जात आहे. आणि त्याच धर्तीवर Ner तालुका यवतमाळ जिल्ह्यामध्ये Ner तालुका शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र त्यांच्या शब्दाचा परामर्श या ठिकाणी घेतला गेलेला आहे. आणि चंद्रकांत पाटील यांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे, ज्या महामानवांनी या महाराष्ट्रामध्ये शाळा उभ्या केल्या त्यांनी त्या परिस्थितीमध्ये कोण्या संकटावर मात करून आपल्या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी उदात्त हेतूने आणि आमूलाग्र विचाराच्या हेतूने त्यांनी त्या ठिकाणी ते काम केलं आहे.